हॅलो एव्हरीवन, नमस्कार. मी आहे Dr.Supriya Patil. Pune Bibwewadi येथे आपले साईप्रिया नावाने क्लिनिक आहे. तेथे आपण सर्व हेल्थ कंडिशन्ससाठी homeopathy treatment दिली जाते, म्हणजेच केसांपासून ते पायांच्या नखांपर्यंत सर्व कंडिशन. इथे खूप साऱ्या पेशंट्सना आजपर्यंत फायदा झालेला आहे. ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्हीही पद्धतीने इथे ट्रीटमेंट घेता येते. आजपर्यंत इथे बरेच पेशंटनी ट्रीटमेंट घेऊन बरे झालेले आहेत. त्यापैकी काही पेशंट्सचे आपण रिव्ह्यू घेतलेले आहोत. ते आपण Dr.Supriya Patil असे एक यूट्यूबवर आपण चॅनल घेऊन येत आहोत. तेथे आपण Success Story of Saipriya Clinic या सिरीजमध्ये बरे झालेले पेशंट्सचे मनोगत ऐकणार आहोत. खाली डिस्क्रिप्शनमध्ये साईप्रिया क्लिनिकचे ॲड्रेस दिलेले आहे. ऑनलाईन आणि ऑफलाईन असे दोन्ही पद्धतीने ट्रीटमेंट घेता येते.
homeopathy ही एक अशी health care सिस्टम आहे की आता आपण सुरुवातपासून त्याची इंट्रो देण्याची नसेल असं मला वाटतं, कारण हे जगातला second highest health care system आहे, जे जगभरात आता आता उपचारसाठी प्रसिद्ध आहे. त्यांनी त्यावेळेचे MD doctor होते, MD practitioner होते, त्यांनी ह्या सिस्टमचं खोज केलेली आहे. तसे त्यात 200 मिलियन्स पीपल रेग्युलर बेसिसवर वाईड रेंज ऑफ कंडिशन्समध्ये यूज केली जाते. तर ही एक खूप प्रचलित आणि डॉक्टर सॅम्युअल हनेमन यांनी 1796, 1796मध्ये ह्याची सुरुवात केली. homeopathy हे 55% वर्ल्ड वाईज वापरणारी homeopathy मेडिसिनल सिस्टम आहे. हे second largest health care system in the world आहे. त्याचबरोबर homeopathy हे national health system of
Brazil, Chile, India, Mexico, Switzerland असे देश आहेत. युरोपमध्ये 29% homeopathy आज डे टू डे लाईफमध्ये तिथलं पॉप्युलेशन करत आहे. तर त्याचबरोबर इंडियामध्ये तर फास्टेस्ट ग्रोईंग रेट आहेच. त्यामध्ये UKमध्ये 49% तर USAमध्ये 58% अशी पॉप्युलेशन आज homeopathy यूज करत आहे. तर टोटल homeopathy मेडिसिन्स 2373 असे मेडिसिन्सचे काउंट 1965मध्ये होते, तर सबसिक्वेंटली ते आता 3000पर्यंत आलेलं आहे.
homeopathy मेडिसिन हे सर्व एज ग्रुपमध्ये खूपच इफेक्टिव्ह आहे. लहानांपासून ते वयोवृद्ध आजी आजोबांपर्यंत खूप बेनिफिशियल आहे. त्याचबरोबर इन्फेक्शियस, बॅक्टेरियल, व्हायरल ह्या सर्व अफेक्शनमध्ये सुद्धा होत आहे, त्यावर सुद्धा खूप छान पद्धतीने काम कर.
आता वळूया आपल्या क्लिनिककडे. आपल्या क्लिनिकचे जे फॉर्म्युला आहे, homeopathy मेडिसिनचं फॉर्म्युला आहे, ते वेगळ्या पद्धतीचं आहे. ते स्वतः आपण बनवलेले आहेत. त्यामुळे ते अक्यूट आणि क्रॉनिक दोन्ही कंडिशन्समध्ये खूप उत्तम प्रमाणे काम करणारे आहेत. आणि हे सिस्टम जर आपल्याला पाहिजे असेल तर कोल्हापूरमध्ये डॉक्टर प्रवीण मतिवाडे आणि डॉक्टर अर्चना मतिवाडे. अर्चना मतिवाडे ही माझी कझिन आहे.
तर त्यांचं मतीवाडी फार्मसी कोल्हापूरमध्ये फेमस आहे, तर तिथे तुम्ही मेडिसिन्स घेऊ शकताय. डिस्क्रिप्शनमध्ये मी त्यांचे ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट नंबर देते.
आणखीन Dr.Supriya Patil नावाने यूट्यूबवर चॅनल स्टार्ट करत आहोत. त्यामध्ये आपण treatment, medicine, nutrition, diet, weight loss with fitness आणि मोटिवेशनल व्हिडिओज, डाएट आणि ब्युटी टिप्स आणि त्याच्याचसोबत हेल्दी आणि न्यूट्रिशियस रेसिपीज असे बरेच व्हिडिओज आपण घेऊन येत आहोत. तर तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला काही हवे नवीन व्हिडिओज हवे असतील तर नक्की कमेंट्समध्ये सुचवू शकताय.
हा व्हिडिओ जर तुम्हाला युजफुल आणि इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच सर्व हेल्थ कंडिशनसाठी homeopathy ट्रीटमेंटचा फायदा व्हावा याकरिता जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. Thank you.